नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सत्याहत्तर वर्षाची जुनी परंपरा असलेलं हिंदुस्थानातलं पहिलं मानाचं हिंद केसरी मैदान म्हणजे सेवागिरी महाराजांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलं जाणारं पुसेगावकरांचं मैदान. मित्रांनो, मैदानावर हिंद केसरी किताब दिला जातो. सगळे रथी महारथी हा गुलाल घेण्यासाठी, हिंद केसरी किताब घेण्यासाठी सज्ज झालेले आहेत. मैदान सुरू झालेलं आहे. मित्रांनो, सगळी नामांकित बैल आली आणि विठ्ठल नानासुद्धा आले आहेत. नानांनी दोन तीन गाड्या पळवल्या आहेत. मित्रांनो, विठ्ठल नानांचा नाग्या देखील मैदानामध्ये आला आणि गट क्रमांक सत्तावीसमध्ये नाग्या पळाला. मित्रांनो, गट क्रमांक सत्तावीसमध्ये नाग्या पळाला. नाग्याला बैलही पुरला, पण शेवटी थोडासा दोन तीन फुटाच्या अंतरानं नाग्याचा पराभव झाला. मित्रांनो, खेळामध्ये हार जीत होत असते, त्यामुळं विठ्ठल नाना खचून जात नाहीत. खेळामध्ये हार जीत होते, खचणारे नाना नाहीत. नाना एका पराभवाने संपणार नाहीत, ते पुन्हा नवं अस्तित्व निर्माण करतात. मित्रांनो, गट क्रमांक सत्तावीसमध्ये ज्या गाडीला निकाल मिळाला, श्रुती उमेश मांगडे, किरण अप्पा काळगाव शाळगावकरांचा रैना आणि देवा. मित्रांनो, देवा आणि रैना या गाडीला प्रथम क्रमांक मिळाला आणि नाग्याची गाडी दोन नंबरला उतरली होती. एक दोन तीन फुटाच्या अंतरानं नाग्याला पराभव पत्करावा लागला. पण मित्रांनो, नाग्या चांगला बैल आहे, चांगला पळतोय, तुफान पळाला आणि रैना देखील खूप जबरदस्त पळाला.